गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापना दिवशी पहिल्यांदा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची वगैरे आरत्या करून घ्यायच्या. त्याच्यानंतर नैवेद्य आपल्याला दाखवायचा स्वामींना. तर नैवेद्यामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे, तर नैवेद्यामध्ये आपल्याला वरण भात, घेवड्या शेंगा, गोड शिरा किंवा खीर करू शकता. शक्य असल्यास तुम्ही पुरणपोळीचा पण नैवेद्य करू शकता. स्वामींना आवडणारे, दत्त महाराजांना आवडणारे वेगवेगळे पदार्थ पण तुम्ही करू शकता. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की नैवेद्याचं जे ताट आहे ते पूर्ण भरलेलं असावं, ते रिकामं नसावं. त्याच्यानंतर आपल्याला चार प्रकारचे नैवेद्य काढायचे आहेत. एक दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा, कुलदेवीचा आणि पोथीचा, असे चार नैवेद्य काढायचे आहेत. जर पारायणाची पण पूजा तुम्ही एक स- देवाऱ्यासमोर मांडली असेल तर चारही नैवेद्य तुम्ही एकत्र ठेवू शकता. पण दोन्ही पूजा वेगवेगळ्या असतील तर तुम्हाला दोन नैवेद्य म्हणजे स्वामींचा आणि कुलदेवीचा तो देवाऱ्यासमोर ठेवायचा आणि दत्त महाराजांचा आणि पोथीचा तो आपल्या पारायणाच्या पूजेजवळ ठेवायचा. उद्यापना दिवशी तुम्ही एक जोडपं वाढू शकता. शक्य असल्यास लहान मुलांना पण तुम्ही प्रसाद घ्यायला बोलवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला नैवेद्य वगैरे दाखवायचा. पण नैवेद्यात तुळशीपत्र ठेवायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.